साळवेंचा
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
विजय असो. 12 मार्च रोजी मुंबई यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये महाराष्ट्रातील अखल मातंग समाजाच्या आजी माजी आमदार, खासदार, माजी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये 20 मे रोजी अखंड महाराष्ट्रातील मातंग समाजाचा महामोर्चा 20 मे रोजी मुंबई या ठिकाणी होणार आहे. आणि त्या मोर्चामध्ये जी मागणी आहे, 1 ऑगस्ट 2024 रोजी जी सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, त्या ऑर्डरची महाराष्ट्र शासन यांच्याकडून अंमलबजावणीसाठी दिरंगाई होत आहे. आणि जोपर्यंत ती अबकड आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने मातंग समाजाला या आरक्षणाचा लाभ किंवा उपभोग त्यातून मिळत नाही. आणि आज या दिलेल्या आमच्या निवेदनामध्ये आम्ही 59 जातीमध्ये अबकड वर्गीकरण करून मातंग समाजाला जी काही मागणी आरक्षणाची टक्केवारीची आहे ती मिळावी, जेणेकरून या आरक्षणामधून आमच्या मातंग समाजातील सर्व जे होतकरू मुलं आहे, मुली आहेत, त्यांना आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षण मिळेल, परत शासकीय नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळेल, IPS IAS अधिकाऱ्यांमध्ये जे आरक्षणाचा जो प्रस्तावित केलेला आहे त्याचा लाभ या सर्व समाजातील वंचित, मातंग समाजातील वंचितांना मिळेल, यासाठी या सर्व मागण्या आहे. आणि लवकरच महाराष्ट्र शासनाने याची अंमलबजावणी जर केली नाही तर येत्या 20 मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये 5 लाख मातंग समाजातील सर्व नागरिकांचा महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आता या ठिकाणी आम्ही फक्त तहसीलदाराला प्राथमिक स्वरूपामध्ये एक निवेदन दिलेलं आहे. यानंतर गावोगावी जाऊन, वाड्या वस्त्यावरती जाऊन सर्व मातंग समाजातील महिला, भगिनी, पुरुष, युवक या सर्वांना यामध्ये समाविष्ट करून आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी याचं बैठकाचं आयोजन करणार आहे, मोर्चाचं आयोजन करणार आहे. मागणी फक्त एकच आहे की सुप्रीम कोर्टाचा जो आदेश झालेला आहे त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने त्वरित करावी. तेलंगणामध्ये जसं मादिगा कृष्णा यांनी जे मोठं आंदोलन उभं केलं आणि त्यातून जी अंमलबजावणी झाली, कर्नाटक सरकारने आज मातंग समाजाला त्या ठिकाणी 6.5%चं स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. त्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने आम्हाला त्या आरक्षणाचा आमचा जो हक्क आहे, आमच्या समाजातील जी काही अधोगती झालेली आहे त्या आरक्षणाचा पूर्णपणे लाभ या समाजाला मिळावा आणि समाजाची प्रगती व्हावी यासाठी हे सर्व आयोजन केलेलं आहे. आणि येत्या 20 मे पर्यंत आम्ही याचं मोठं स्वरूप करून आणि महाराष्ट्र सरकारला याचा जाब विचारणार आहे आणि लवकरात लवकर याची अंमलबजावणी करावी यासाठी ही सर्व आमच्या समाजाच्या वतीनं मुवमेंट किंवा मोहीम चालू करण्यात आली. त्याचा हा पहिला भाग म्हणून आज आम्ही तहसीलदारांना तहसील कार्यालयामध्ये येऊन सर्व समाजातील, सर्व पक्षातील, सर्व गट संघटना जेवढे बी मातंग समाज आहे त्या सर्व दूर करून फक्त सकल मातंग समाज या हेड खाली आम्ही ही मुवमेंट चालू केलेली आहे. आणि या मुवमेंटमध्ये, या मोहिमेमध्ये सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे, सर्व संघटनेचे जे कार्यकर्ते ते याच्यामध्ये सामील झालेले आहेत.